आनेवाडी टोल नाक्यावर टोल वसुलीसाठी नेमलेल्या कर्मचाऱ्यांकडून वाहनधारकांना मनमानी व उद्धट वागणूक दिली जात असून यामुळे स्थानिक वाहन चालक संतप्त आहेत. ज्यांना साधा गाडीचा नंबर कळत नाही अशा कर्मचाऱ्यांना टोल नाक्यावर भरती केलंय अशी थेट तक्रार नागरिक करत आहेत. कधी कर्मचाऱ्यांच्या तर कधी व्यवस्थापनाच्या वागण्यानं आनेवाडी टोल नाका नेहमी चर्चेत राहत असतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टी वाई तालुका अध्यक्ष दीपक नन्नावरे आणि तरुणांनी आनेवाडी टोलनाका व्यवस्थापनास चांगला धडा शिकवला. गुरुवारी रात्री 9 ते 12च्या दरम्यान टोल नाक्यावरील सर्व वाहनं मोफत सोडण्यास भाग पाडले. दीपक ननावरे यांनी याबाबत वेळोवेळी आवाज देखील उठवला आहे. आनेवाडी टोलनाक्याच्या व्यवस्थापनातील गंभीर चुका आणि मनमानी कारभार उघडकीस आणणं गरजेचं आहे अशी मागणी करून येत्या काळात टोलनाका व्यवस्थापनानं योग्य कारवाई न केल्यास याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा देखील ननवरे यांनी दिला आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.